नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद कसं द्यावं याबद्दलची सगळी माहिती आपण बघणार आहोत. बघा, गुरुपौर्णिमा येत्या 10 तारखेला अगदी जवळ आलेली आहे आणि जसं आपण स्वामींच्या प्रकट दिनाची आतुरतेने वाट बघत असतो तशीच आपण गुरुपौर्णिमेची सुद्धा वाट बघत असतो. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा अतिशय आवडता दिवस आणि गुरु आणि शिष्याच्या नात्यातील अगदी महत्त्वाचा आणि अविस्मरणीय दिवस असतो. गुरु शिष्याच्या नात्याला अगदी अजून घट्ट करणारा हा दिवस असतो. म्हणून गुरुपौर्णिमा हा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक शिष्यासाठी, प्रत्येक गुरुसाठी. तर बघा, या दिवशी प्रत्येक शिष्याने आपल्या गुरूंसाठी जेवढं काही करता येईल तेवढं करायचं आहे. बघा, इतर वेळी आपण आपल्या गुरूंकडे बरंच काय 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 मागत असतो, मला हे हवं आहे, ते हवं आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा, ती करा. पण गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे ज्या शिष्याने गुरूंसाठी काहीतरी करण्याचा दिवस आहे, नव्याने गुरुपद घेण्याचा दिवस आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं घ्यावं, तर बघा, सगळ्यात पहिले गुरु का करावा, तर गुरु का करावा बघा, आपलं तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण सगळेजण संसारिक प्रापंचिक माणसं आहोत आणि या संसाराच्या गाड्यामध्ये आपण इतकं अडकत गेलो की आपल्याला परमार्थ साधायला वेळ नाही आहे. बघा, गुरु का करावा हे याच्यावरती बरंच बरंच बोलता येण्यासारखं आहे, पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते की प्रत्येकाच्या आयुष्यातनं एखादा तरी गुरु असावा, जो गुरु आपल्या आयुष्याला चांगलं वळण लावेल. बघा, आपण संसारिक प्रापंचिक माणसं आहोत आणि या संसारामध्ये आपल्याला अनेक समस्या आहेत. सांसारिक, आर्थिक, प्रापंचिक, वैवाहिक, संतती प्रॉब्लेम, घरातील भांडण, कटकटी, बऱ्याच बऱ्याच अडचणी आहेत. आणि त्या अडचणीतून मार्ग दाखवणारा, त्या अडचणीतून बाहेर काढणारा, योग्य सल्ला देणारा, योग्य मार्गदर्शक आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे. जो गुरु आपल्याला भगवंताच्या जवळ नेईल, जो गुरु आपल्याला सेवेची गोडी लावेल, परमार्थाची गोडी लावेल, या प्रपंचाच्या गाड्यातून परमार्थ कसा साधावा, अगदी थोडा वेळ 24 तासातला अगदी थोडा वेळ तुम्ही प्रपंचातून परमार्थ साधला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून या संसारातून, या सगळ्या समस्यातून बाहेर पडण्यासाठी एक चांगला गुरु आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण गुरु हे केलंच पाहिजे. तर आता त्याच्यानंतर गुरु कसा असावा, बघा, गुरु कसा असावा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी म्हणत नाही की तुम्ही स्वामींनाच गुरु करा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एखाद्या प्रापंचिक माणसालासुद्धा गुरु करू शकता. जो गुरु तुम्हाला तुमच्या म्हणजे अडचणीतून बाहेर काढेल, जो गुरु निस्वार्थी भावनेचा असेल, जो गुरु परब्रह्मासारखा असेल, परब्रह्म म्हणजे साक्षात देवासारखा असेल, ज्याच्याकडे कोणताही वाईट भाव नसेल, तो निस्वार्थी मनाचा असेल, आपल्या शिष्याला तो चांगलंच वळण देणारा असेल, चांगला सल्ला देणारा असेल, असा गुरु तुमचा असावा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक गुरु असतात, काही चांगले सल्ले पण देतात, काही वाईट सल्ले पण देतात. आपल्याला ठरवायचं आहे आपण कोणाच्या बाजूने उभं राहावं किंवा कोणाला गुरु करावं. बघा, तुमचं तुम्हाला कळतं की कोणामुळे आपलं चांगलं होतं आहे, कोणामुळे आपलं वाईट होतं आहे. तर ज्याच्यामुळे आपलं चांगलं होतं तो आपला खरा गुरु असतो. ज्याच्यामुळे आपण परमार्थ साधतो तो आपला खरा गुरु असतो. ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातल्या संकटं दुःख कमी होतात तो आपला खरा गुरु असतो. असं नाही की ज्याच्या सल्ल्याने तुमच्या आयुष्यातल्या अडचणी वाढत आहे, जो वाईट मार्गाला तुम्हाला नेतोय तो कधीही आपला गुरु नसतो. भले तुम्हाला थोड्या वेळाकरता तो चांगला वाटतो, कारण त्याच्या आपण फेवरमध्ये असतो, लक्षात घ्या, पण तो आपला गुरु नसतो, लक्षात घ्या. म्हणून गुरु कोणता करावा, कसा करावा हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आता त्यानंतर असं नाही की बघा दरवर्षी नव्याने गुरुपद द्यावं. आता तुम्ही स्वामींना गुरुपद दिले, आपला वाढदिवस कसं आपण दरवर्षी सेलिब्रेट करत असो, तसं गुरुपदसुद्धा नव्याने दरवर्षी दिलं पाहिजे. तर तुम्ही जर स्वामींना गुरुपद दिलं असेल किंवा नव्याने जर तुम्ही गुरुपद देणार असाल तर यावर्षी गुरुपद कसं द्यावं, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा वगैरे कराव्यात, सोबतच गुरुपद देताना कोणता मंत्र बोलावा, जो मंत्र बोलल्याशिवाय गुरुपद पूर्ण होत नाही असा कोणता मंत्र, याबद्दलची सगळी माहिती आता आपण बघूया. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, महाराजांचा अभिषेक, पूजा, मांडणी, नैवेद्य याबद्दलची सगळा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आता गुरुपद कसं द्यावं, बघा गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर स्नान वगैरे करायचं, छानपैकी देवपूजा करायची, घरातलं वातावरण मस्त असं प्रसन्न करायचं, धूप दीप अगरबत्ती लावून द्यायची, देवपूजा करायची, दारापुढे सडा रांगोळी काढायची, घरामध्ये थोडं गोमूत्र शिंपडा. तर त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे, पंचोपचार पद्धतीने स्वामींची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आता पूजा वगैरे करून झाल्यानंतर काय करायचं, तर बघा सगळ्यात पहिले गुरुपौर्णिमा, गुरुपद द्यायचं म्हणजे असं मोठं काही करावं लागतं असं नाही. बघा अगदी थोडक्यात आणि अगदीच म्हणतो ना की साधी भोळी भाबडी सेवा, तर असंच आहे, जास्त काही करावं लागत नाही. फक्त तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. बघा आपण शाळेत असतो, म्हणजे शाळेत जात होतो त्यावेळी म्हणजे आम्ही तर देत होतो, जे काही आपले आवडते शिक्षक असतात जे आपल्याला खूप छान म्हणजे सगळेच शिक्षक छान शिकवतात, पण एखादा शिक्षक आपला आवडते असतात, तर त्यांना आपण गुलाबाचं फूल द्यायचो, म्हणजे आम्ही तर द्यायचो. तर तसंच तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. पण स्वामींना गुरुपद देण्याच्या अगोदर तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, म्हणजे बघा, देवाने दिलेलं आपल्याला सुंदर गुरु, देवाने दिलेले सुंदर गुरु म्हणजे आपल्या आयुष्यातले पहिले दोन गुरु म्हणजे आपले आई आणि आपले वडील, त्यानंतर शिक्षक. बघा, हे सगळे गुरु जे आहेत, आता पहिल्यांदा उठल्या उठल्या देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला आपल्या आईवडिलांना नमस्कार करायचा आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यांचे पायाची पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे, दंडवत घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. कारण आईवडिलांचं स्थान हे आपलं खूप महत्त्वाचं स्थान आहे, म्हणून हे आई वडील हे आपले पहिले गुरु आहेत बघा. म्हणून त्यानंतर आता स्वामींना गुरुपद देताना तुम्हाला काय करायचं, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, अर्थात पंचोपचार पद्धतीने पूजा वगैरे करून घ्यायची, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, आसनावर बसूनच तुम्हाला हे गुरुपद द्यायचं आहे. आता जसं मी सांगणार आहे तसं तुम्ही केंद्रात मठात जाऊनसुद्धा गुरुपद स्वामींना देऊ शकता. जर तुमच्या गावामध्ये आसपास केंद्र नसेल, मठ नसेल, तर तुम्ही घरच्या घरी पण गुरुपद देऊ शकता. असं काही नाही की केंद्रातच गेलं पाहिजे. तर आसन वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा काय करायचं, स्वामींचा 11 वेळा जप करायचा, एक माळ करू शकता. अर्थात आपल्या सगळ्या सेवा वगैरे झाल्या आहेत, सगळ्या सेवा वगैरे करून झाल्यानंतर मग तुम्हाला गुरुपद द्यायचा आहे, किंवा आधी गुरुपद देऊन मग सेवा वगैरे केल्या तरी पण चालतील, काही हरकत नाही. आता पंचोपचार पद्धतीने स्वामींची पूजा वगैरे करून झाल्यानंतर जिथे महाराजांचं तुमचं अधिष्ठान आहे, आता बघा मी इथे महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे, तुमच्याकडे जर फोटो असेल तरीही चालेल, मूर्ती असेल तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता जिथे महाराजांना तुम्ही जिथे स्थान आहे महाराजांचं तिथे तुम्हाला थोडंसं महाराजांच्या चरणांवरती अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. महाराजांचे जिथे पाय आहेत, थोडक्यात काय आपल्याला महाराजांचे पाय धुवायचे आहेत, म्हणजे अगदी थोडंसं तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती म्हणजे चरणांवरती पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या हातात एक नारळ घ्यायचा आहे आणि एक नारळ जो आहे तो नवा असावा, असं म्हणजे कुणीतरी दिलेला शुभेच्छांचा नारळ नसावा, नवा कोरा नारळ असावा. त्या नारळाचं परत काय करायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावरती गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. आता गुलाबाचं फूल ठेवून झाल्यानंतर बघा लक्षात घ्या, नारळाची जी शेंडी आहे ती महाराजांच्याकडे करायचं आहे. नारळाची जी शेंडीचा जो भाग आहे तो महाराजांच्याकडे करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नारळ धरायचा आहे आणि गुलाबाचं फूल हातात घ्यायचं आहे आणि महाराजांना एकच तुम्हाला प्रार्थना करायची आहे की महाराज, मी आजपासून तुम्हाला माझा गुरु मानलेला आहे आणि मला तुमच्या सेवेत रुजू व्हायचं आहे. असं 3 वेळा बोलायचं, महाराज आजपासून मी तुम्हाला माझा गुरु मानलेला आहे आणि मला तुमच्या सेवेत अखंड राहायचं आहे महाराज, मी असं 3 वेळा तुम्हाला बोलायचं.
आणि त्यानंतर असं 3 वेळा बोलल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात जे काही आहे ते तुम्हाला सगळं महाराजांना सांगायचं आहे. महाराजांना सांगायचं की मला तुमच्या सेवेत अखंड राहायचं आहे, मला निस्वार्थी भावनेनं जगायचं आहे, या प्रपंचाच्या गाड्यातून थोडा परमार्थ साधायचा आहे, ज्या अर्थी मी सेवेकरी झालेलो आहे त्या अर्थी मी रोज तुमचे 3 अध्याय तारक मंत्र 11 माळी जप करणार आहे आणि जेवढं लोकांना मदत करता येईल तेवढी मी लोकांना मदत करेन आणि तेवढी चांगली बुद्धी मला द्या, माझ्या पायात इतकं बळ द्या की मी धावत तुमच्या दरबारापर्यंत येईन, निस्वार्थी भावनेने वागण्याची बुद्धी द्या, लोकांपर्यंत तुमची म्हणजे तुमचं सेवा पोहोचवण्याची मला सद्बुद्धी द्या. असं जे काही चांगलं बोलता येईल ते सगळं तुम्हाला बोलायचं आहे. आणि सगळ्यात पहिलं म्हणायचं की मला तुमच्या सेवेत अखंड राहायचं आहे, असं सगळं महाराजांना सांगायचं आहे, बोलायचं आहे. आणि तो नारळ जो आहे तो तुम्हाला, आणि हो त्यानंतर तुम्हाला एक हे सगळं बोलून झाल्यानंतर तो नारळ, तर पाऊस येतोय थोडा त्याच्यामुळे तुम्हाला आवाज कमी येत असेल, तर बघा हे सगळं बोलून झाल्यानंतर तो नारळ हातात धरूनच हे सगळं तुम्हाला बोलायचं आहे. आणि महाराजांना एक म्हणजे एक मंत्र बोलायचा आहे, तो मंत्र बोलल्याशिवाय आपलं गुरुपद पूर्ण होत नाही, लक्षात घ्या. तर आता तो मंत्र कोणता, तर बघा, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम. हा मंत्र जो आहे 4 ओळींचा तो तुम्हाला बोलायचा आहे. परत एकदा सांगते, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम. तर अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम असा तो मंत्र आहे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, माझं जरा लक्ष विचलित व्हायला कारण पाऊस यायला लागला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तो नारळ हातात धरूनच हा मंत्रसुद्धा बोलायचा आहे आणि गुरुपद द्यायचा आहे. आता त्या नारळाचं काय करायचं बघा, तो नारळ जो आहे तो दिवसभर फूल जे आहे ते महाराजांना अर्पण करायचं, महाराजांच्या चरणांशी ठेवायचं. नारळसुद्धा दिवसभर तुम्ही तिथेच ठेवायचा आहे, एखाद्या वस्त्रावरती एखाद्या पाटावरती तिथेच महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी, त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही केंद्रात वगैरे गेला तर तुम्ही तिथे केंद्रात मठात महाराजांना अर्पण करायचं आहे. केंद्र मठ नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर हे प्रत्येक गावात असतंच, तर दत्त महाराजांच्या मंदिरात तो नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर बघा लक्षात घ्या, अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. आणि नक्की तुम्ही या दिवशी केंद्रात जा, मठात जा, महाराजांचं दर्शन घ्या, महाराजांना सांगा की मी तुमच्या सेवेत आजपासून रुजू झालेलो आहे आणि कधीही मला दुर्बुद्धी अशी देऊ नका की मी तुमच्या सेवेतून बाहेर पडेन, अशी मला कधीही दुर्बुद्धी देऊ नका. मला चांगली बुद्धी द्या, तुमच्या सेवेत अखंड राहू द्या. दुसऱ्यांचं जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याची बुद्धी द्या, असं स्वामींना तुम्ही सांगायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला आपल्या सगळ्यांना गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे गुरुपद स्वामींना द्यायचं आहे. आणि ज्या अर्थी आपण स्वामींना गुरुपद दिलेलं आहे त्या अर्थी आपण स्वामींचे सेवेकरी झालो आहोत, लक्षात घ्या. आणि जो स्वामींचा सेवेकरी होतो ना त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही, कारण ब्रह्मांडाच्या नायकाचा त्याच्यावरती हात असतो, त्याच्या डोक्यावरती हात असतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, ज्या दिवशी तुमच्या मनात आलं ना की मी स्वामींना गुरु करणार आहे, तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही, लक्षात घ्या. कारण खरंच महाराजांच्या सेवेत जे सुख आहे ना ते कशातच नाही. मी माझ्या स्वतःच्या अनुभवांच्या वरून सांगते, ज्याने स्वामींना गुरु केले ना म्हणजे त्यांना कशाचीच तोड नाही. म्हणजे खूप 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 सुंदर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. भले तुमच्या आयुष्यात आत्ता कितीतरी प्रॉब्लेम असतील, पण ज्या अर्थी तुमच्या आयुष्यात स्वामी आले ना त्या अर्थी तुमच्या आयुष्यातील सगळी संकटे दुःख तिथल्या तिथेच संपलेत, लक्षात घ्या. बघा, महाराजांना आपण गुरु केले म्हणजे महाराजांनी लगेच आपलं सगळं संकटमुक्त करावं असं नाही. आपले भोग असतात, काही इच्छा न पूर्ण होण्यामागं आपले भोग असतात. आणि साक्षात महाराजांनी म्हणले की तुझे भोग तुलाच भोगायचे आहेत, तुझ्या भोगांच्या आडवा मी येणार नाही, पण जर तू माझ्या सेवेत अखंड राहशील, माझं नामस्मरण, माझा नामजप तुझ्या तोंडात असेल तर आम्ही स्वतः तुला जपेन. तुझी जी काही दुःख संकट आहे, जे काही भोग आहेत ते सगळे कमी होतील, हे लक्षात घ्या, असं साक्षात महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे. त्याच्यामुळे महाराजांना नक्की यावर्षी गुरुपद द्या, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.